मेळघाटात हरित क्रांती घडवून आणण्याच्या प्रमुख उद्देशाने मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी गडगा मध्यम प्रकल्पाचे स्वप्न बघितले होते. तब्बल 10 वर्षे प्रकल्पाचे काम रखडल्यानंतर राजकुमार पटेल पुन्हा आमदार झाल्याबरोबर त्यांनी प्रकल्पाचे रखडलेले काम पुन्हा एकदा प्रगतीपथावर आणून लवकरात लवकर प्रकल्पाचे काम पूर्ण करून शेतकऱ्यांना सिंचन सुविधा बहाल करण्याबाबत निर्देश दिले होते. मात्र संबंधित कंत्राटदार कंपनी FA कन्स्ट्रक्शनद्वारे प्रकल्पाचे मुख्य कामच अर्धवट सोडून दिल्यामुळे गडगा मध्यम प्रकल्पाचे भविष्य धोक्यात आल्याचे गंभीर चित्र दिसून येत आहे. तर दुसरीकडे याच गडगा मध्यम प्रकल्पाला अनुसरून शासनाकडून तब्बल 36 गावांकरिता पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी याकरिता पुन्हा एकदा प्रकल्पाला कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला गेला आहे आणि त्या अनुषंगाने काम युद्धस्तरावर सुरू आहे. यासोबतच सिंचनाकरिता जवळपास अर्ध्या तालुक्यामध्ये शासनाचा कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च करून भव्य अशी पाईपलाईन केली जात आहे. गडगा मध्यम प्रकल्पाच्या नावे एकीकडे सिंचन तर दुसरीकडे पिण्याच्या पाण्याच्या प्रकल्पाचे नवीन काम सुरू आहे. मुख्य गडगा प्रकल्पच मात्र अर्धवट पडल्यामुळे या दोन्ही प्रकल्पाचे भविष्य काय असा गंभीर प्रश्न सध्या परिस्थितीमध्ये गडगा प्रकल्पासंबंधित उपस्थित केला जातो आहे. गडगा मध्यम प्रकल्पाद्वारे 36 गावामध्ये पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जाणार. याकरिता युद्धस्तरावर फिल्टर प्लांट, विहिरी आणि पाण्याच्या भव्य टाक्यांचे आणि पाईपलाईनचे काम सुरू आहे. सदर काम प्रिथीपाल सिंह नागपूर कंपनीकडून केले जात असून या कंपनीवर सांगण्यापुरता महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे नियंत्रण असून प्रिथीपाल सिंह कंपनी आपल्या मनमर्जीप्रमाणे काम करीत असल्याचे प्रत्यक्ष कामाला भेट दिल्यावर लक्षात येते. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अभियंता या कामावर केवळ आपल्या फायद्यापोटीच उपस्थित राहत असल्याची खमंग चर्चा संपूर्ण मेळघाटातून ऐकायला मिळत आहे. प्रत्यक्ष कामाला भेट दिली असता फिल्टर प्लांट आणि इतर कामाचे स्ट्रक्चर अत्यंत निकृष्ट दर्जाचे तयार केले जात असून भविष्यात कोणत्याही क्षणी सदर स्ट्रक्चर पडून मोठी मालहानी आणि जीवितहानी होण्याची दाट शक्यता वर्तविली जात आहे. संबंधित प्रशासनाने वेळीच याकडे लक्ष घातले नाही तर शासनाचा कोट्यवधी रुपयांचा निधी निकृष्ट कामाच्या नावे व्यर्थ घातला जाणार हे मात्र नक्की. मेळघाटातील सिंचन आणि पिण्याच्या पाण्याकरिता महत्त्वाकांक्षी असणाऱ्या गडगा मध्यम प्रकल्पाचे काम संबंधित कंत्राटदार कंपनीच्या मनमर्जीप्रमाणे अत्यंत निकृष्ट दर्जाचे केले जात असल्यामुळे जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी कामाला प्रत्यक्ष भेट देऊन संबंधित कंत्राटदार कंपनी आणि संबंधित विभागाला आपल्या रडारवर घेण्याची सक्त गरज आहे. महत्त्वपूर्ण फिल्टर प्लांट आणि पिण्याच्या पाण्याच्या टाकी हलक्या दर्जाचा कच्चा मालाचा वापर करून बांधण्यात येत आहे. जरी या प्रकल्पावर शासनाचा कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च केला जातो आहे, तरी दुसरीकडे मात्र संबंधित प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे या प्रकल्पाचे भविष्य फार चांगले दिसून येत नाही. जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी कामाला औचक भेट दिल्यानंतर संबंधित विभाग आणि कंत्राटदार कंपनीची मोठी पोलखोल होण्याची दाट शक्यता गडगा मध्यम प्रकल्पावर दिसून येत आहे. आता जिल्हाधिकारी सौरभ कटियार गडगा मध्यम प्रकल्पाला भेट कधी देणार आणि कोणती कारवाई करणार याकडे बहुतांश नागरिकांचे लक्ष लागले आहे. गडगा मध्यम प्रकल्पाच्या सुरुवातीच्या 600 कोटी किमतीपासून तर आजच्या नवीन किमतीपर्यंत तब्बल 1000 कोटींची लागत या प्रकल्पावर शासनाकडून लावण्यात आली आहे. आज प्रशासनाने आपला तब्बल 1000 कोटी रुपयांचा निधी Dharni तालुक्यातील सिंचन सुविधा आणि पिण्याच्या पाण्याकरिता लावला असून याचा फायदा नागरिकांना होणे तेवढेच गरजेचे आहे. संबंधित कंत्राटदार कंपनी आणि विभागाच्या हलगर्जीपणामुळे जर प्रकल्प अपयशी ठरले तर शासनाचा 1000 कोटी रुपयांचा निधी पाण्यात व्यर्थ घातला जाणार हे मात्र नक्की. ज्यामध्ये 650 कोटी रुपये गडगा मध्यम प्रकल्पाचे सिंचनाकरिता डिस्ट्रीब्युशन पाईपलाईनचे 200 कोटी आणि पिण्याच्या पाण्याकरिता फिल्टर प्लांटचे जवळपास 200 कोटी असे एकूण 1000 कोटी सध्या परिस्थितीमध्ये गडगा मध्यम प्रकल्पावर शासनाने लावले असून यामागचे फलित काय मिळणार याकडे शासनाचे सुद्धा तेवढेच लक्ष लागले आहे. सूत्रांपासून मिळालेल्या एका विशेष माहितीनुसार गडगा मध्यम प्रकल्पाचे मुख्य कामच रखडले गेले आहे. मुंबई येथील FA construction कंपनीने प्रकल्पाचे काम अर्धवट सोडून दिल्यामुळे प्रकल्पामध्ये सन 2022 मध्येच पावसाळ्यात पाणी अडविणे गरजेचे होते, पण तसे शक्य झाले नाही. प्रकल्पामध्ये पाणी अडवले गेले नाही, कारण प्रकल्पाच्या मुख्य भिंतीचे काम आणि हायड्रॉलिक प्लेट लावण्याचे काम अद्यापावेतो पूर्ण झाले नाही. सदर काम अर्धवट पडले आहे. एकीकडे गडगा मध्यम प्रकल्पाचे मुख्य काम अपूर्ण पडले आहे, तर दुसरीकडे याच प्रकल्पाच्या माध्यमातून सिंचन सुविधा बहाल करण्याकरिता पाईपलाईनचे काम युद्धस्तरावर केले जात आहे. प्रकल्पात पाणीच अडणार नाही तर मग सिंचन सुविधा बहाल कशी केली जाणार हा या ठिकाणी गंभीर प्रश्न उपस्थित होतो आहे. म्हणजेच गडगा मध्यम प्रकल्पावर पुढे पाठ मागे सपाट असा काहीसा प्रकार सध्या परिस्थितीमध्ये सुरू आहे. एवढेच नव्हे तर गंभीर बाब अशी की प्रकल्पात पाणीच अडणार नाही आणि या प्रकल्पाच्या माध्यमातून तब्बल 36 गावांना फिल्टर प्लांटद्वारे पाणी फिल्टर करून पिण्याचा पाणी पुरवठा केला जाणार आहे. याकरिता गावागावांमध्ये पिण्याच्या पाण्याच्या टाकीचे आणि त्याकरिता पाईपलाईनचे बांधकाम सुरू आहे.
सोबतच गडगा मध्यम प्रकल्पाच्या मुख्य प्रकल्पाला लागून फिल्टर प्लांटचे काम युद्धस्तरावर केले जात आहे. या ठिकाणी सुद्धा पुढे पाठ मागे सपाट या भूमिकेत चालून काम केले जात असून प्रत्येक कंपनी आपापले काम पूर्ण करून आपले पैसे मोकळे करून शासनाचा उद्देश साध्य होणार की नाही याकडे कुठेच लक्ष देत नसल्याचे गंभीर चित्र दिसून येत आहे. एकंदरीत गडगा मध्यम प्रकल्पावर पुढे पाठ मागे सपाट या तत्वावर चालून काम केले जात असून शासनाचा तब्बल 1000 कोटी रुपयांचा निधी बुडणार तर नाही ना, अशी शक्यता परिसरातील बहुतांश नागरिकांनी व्यक्त केली आहे. हे विशेष. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वाल सह शकील अहमद, विदर्भ न्यूज, Dharni.